जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे महाराष्ट्र दिनी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन, जिल्ह्याच्या ठिकाणी मिळणार रुग्णांना सर्वतोपरी सहकार्य. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरिता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्यात यावेत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यानुसार या कक्षाचे एक मे रोजी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष कृषिमंत्री तथा पालकमंत्री नंदुरबार जिल्हा ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. राज्यातील गरजू रुग्णांना उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून आर्थिक मदत पुरवली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्यासंदर्भात बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय काढण्यात आला. शिवाय मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाची एप्रिल तेवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली होती. या बैठकीत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याबाबत निर्देश दिले होते. या कक्षासाठी नंदुरबार जिल्हा अध्यक्ष कक्ष प्रमुख म्हणून डॉक्टर तुषार धामणे यांची नियुक्ती मुख्यमंत्री कार्यालयाकडून करण्यात आली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली या कक्षासाठी चार सदस्यांची शासकीय समिती गठीत करण्यात आली आहे. वैद्यकीय उपचारासाठी मदत मिळावी याकरिता गरजू रुग्ण व त्यांचे नातेवाईक मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडे मोठ्या प्रमाणात अर्ज करत असतात. अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी ते मंत्रालयात वारंवार येतात. रुग्ण व नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात घेऊन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून रुग्ण व नातेवाईकांची परवड थांबविण्याच्या उद्देशातून सदरचा कक्ष स्थापन करण्यात आला आहे. अर्ज करण्यासाठी रुग्ण व नातेवाईकांना मदत करणे, प्राप्त अर्जांची सद्यस्थिती उपलब्ध करून देणार, रुग्ण व नातेवाईकांच्या समस्यांचे निराकरण करणे, एक आर्थिक मदत झालेल्या रुग्णांची रुग्णालयात जाऊन भेट घेणे, नागरिकांमध्ये कक्षाबाबत जनजागृती आणि प्रसिद्ध कक्षामार्फत अर्थसहाय्य देण्याकरिता आजारांचे पुनर्विलोकन करणे, जिल्ह्यातील आपत्तीच्या ठिकाणी भेटी देणे, मुख्यमंत्री सहाय्यता निधीला अधिकाधिक देणग्यांचा ओघ येण्याकरिता प्रयत्न करणे, अर्थसहाय्य देण्यात येणाऱ्या आजारांच्या संख्येत रुग्ण व नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाला अर्ज करण्याकरिता मदत मिळणार, अर्जासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी, माहिती सहज उपलब्ध होणार, संलग्न असणाऱ्या रुग्णालयांची यादी मिळणार, अर्ज किंवा पाठपुरावा करण्यासाठी मंत्रालयात जाण्याची गरज भासणार नाही, अर्जाची स्थिती जिल्हाधिकारी कार्यालयात समजणार. सदरील उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार साहेब, जिल्हा परिषद नंदुरबार, उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर के डी सातपुते, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, व मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे जिल्हा समन्वयक डॉक्टर योगेश सरताळे, कक्षातील सदस्य ज्ञानेश्वर जाधव, ऋषिकेश पाटील व श्रावण चव्हाण, धर्मदाय कार्यालय निरीक्षक अविनाश अहिरे व सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. तसेच तांडा समृद्धी योजनाची जिल्हा समिती व इतर संघ परिवाराची मान्यवर पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.